अल्परात्री दोन ते दोन ते चारच्या दरम्यान कोथरूड परिसरामध्ये जी घटना घडली आहे, जे पेनगेस्टच्या पेनगेस्ट म्हणून राहतात त्या मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे, त्या पोलिसांना जाहीर निषेध करते, त्या पोलीस स्टेशनाचा जाहीर निषेध करते. आणि ज्यांच्या म्हणण्यानुसार ज्या पोलीस स्टेशनची त्यांनी सहकारी म्हणून त्यांना घेतलेलं होतं त्या पोलीस स्टेशन संभाजीनगरचा, सातारा पोलीस स्टेशनचा मी जाहीर निषेध करते. घटना अशी का अल्परात्री कोणाच्या घरात घुसून आणि त्यांना मारहाण करून, त्यांना जातीवाचक बोलून, ते पण बाई माणूस यांच्या घरात घुसून आणि ते पण पोलिसांनी गुंडागिरी प्रवृत्तीने त्या मुलींवर अत्याचार केलेला आहे. तर हा ही को ही कोणती हे कोणतं धाडस आणि हे कोणतं न्याय? अरे तुम्हाला न्याय लावायचा असेल तर योग्यप्रमाणे लावा. काय त्याचं मागचं कारण आहे ते योग्यप्रमाणे ओळखून घ्या आणि ते जाणून समजून घ्या, तेव्हाच त्याचा काहीतरी नि ठोस निर्णय लावा ना. पण दुसऱ्याच्या बाईबेटीवर, दुसऱ्याच्या आया बहिणीवर तुम्ही असा अत्याचार करतायत जेणेकरून तुम्ही गावगुंडे आहात आणि खरंच तुम्ही गावगुंडे असाल तर तुम्ही हे केलं असणार. पण पोरुष पोलीस प्रशासनावर म्हणजे सगळेच आम जनता ही विश्वास ठेवते आणि आता असं झालं आहे का त्या ज पोलीस प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही आहे, आम जनतेचा तर मुळीच राहिलेला नाही आहे. आणि मी म्हणते का त्या मुलींवर जो अत्याचार झालेला आहे, ज्या पोलिसांनी अत्याचार केलेला आहे आणि ज्या मुलीमुळे ही घटना घडलेली आहे, त्यांना सगळ्यांना समोर धरून, त्यांना सगळ्यांना साक्षी ठेवून ज्या मुलींवर अत्याचार केलेला आहे त्या पोलिसांचं कारवाई करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं, अशी माझी मागणी आहे. आणि डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बा भीमराव आंबेडकर यांना माझं श म्हणजे श्रद्धेय स्थान मानून आणि विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब यांना माझं प्रेरणास्थान मानून मी निका हे जाहीर आवाहन करते का त्या पोलिसांना निलंबित करण्यात यावं आणि लवकरात लवकर ही तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्या पोल मुलींना न्याय मिळवून द्यावा, नाहीतर अन्यथा दलित पॅन्थर आपलं पॅन्थरगिरी दाखवल, ही जाहीर घोषणा करते मी. जय भीम. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना मी एकच विनवणी करते, ते पण विनंती करते हे का समाजावर जे होणारे अत्याचार आहे ते तुम्हीच थांबवू शकता. आनंदराव साहेब तुम्हाला पण तेच म्हणते का तुम्हीच थांब थांबवू शकता. भीमराव साहेब तुम्हाला तेच म्हणते का तुम्हीच थांबवू शकतात. याविषयी आपल्या जातीमध्ये कोणीही हस्तक्षेप करणार नाही.